माझं नाव संतोष नेमाने, मुक्काम जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. माझा श्री साकेश्वर महिला बचत गट आहे. त्याच्यानंतर आम्ही बारा तेरा महिला बन मिळून हे सगळं चिप्स म्हणा, चटण्या, सोलापुरी चटण्या ओरिजिनल चिप्स चांगल्या प्रकारचे तेल वापरून हे सगळे महिला आम्ही एकत्र बनवतो. तर त्याच्यानंतर म्हणलं आता इथं विकायचं म्हणलं तर कुठं जायचं? तर त्याच्यानंतर आमचे मित्र पुण्यामध्ये गणेश बाले म्हणून आहेत, तर त्यांनी सांगितलं की बाबा विठूसाई आठवडे बाजारामध्ये तुमचा माल जास्त जाऊ शकतो आणि लोकांना पण फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर मी म्हणलं चला, तर ओंकार सर आणि राजेश सर ह्यांना भेटलो आणि त्याच्यानंतर मला म्हणले की तू लावू शकतो, तुझा चांगला माल असल्यामुळे <clears throat> गिऱ्हाईकांनाच पण फायदा होऊ शकतो. मी जसं विठूसाई आठवडे बाजारामध्ये माझा माल विकू शकतो बचत गट, महिला बचत गटांचा, तरी दुसऱ्यांनी सुद्धा कुणाला जर महिला बचत गटाचे पदार्थ बनवत असेल तर विठूसाई शेतकरी आठवडे बाजाराला संपर्क करा. धन्यवाद.